नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मसूर डाळीची खिचडी. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, बॅचलरसाठी तर एकदम सोपी आहे बनवण्यासाठी. तर इथे आपण याच कपाने 2 कप एवढे तांदूळ घेतलेत आणि 1 कप मसूर डाळ घेतली. तर हे डाळ आणि तांदूळ आपल्याला आता स्वच्छ धुवून ठेवायचे, दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे त्याला पावडरी असतात त्या निघून जातील. आता आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये मी 2 पळी एवढं तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की याच्यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर याच्यात आपला अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर याच्यात आता आपल्याला हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची अगोदर घालायची कारण कांदा घातल्यानंतर मिरची तळली जात नाही. तर इथे मी उभ्या अशा मिरच्या कट करून घेतल्यात आणि तशा 2-3 मिरच्या घातल्या, छान लागते टेस्ट. आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. 6-7 पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यात. लसणामुळे खिचडी एकदम छान लागते. याच्यात घालायचा आता एक कांदा. तर इथे कांदा मी उभा असा पातळ कट करून घेतला आणि त्याचे स्लाइस असे मोकळे केलेले आहेत, म्हणजे कांदा पटकन तळलाही जातो आणि उभा कांदा चिरल्यामुळे त्याची टेस्टही वेगळीच लागते. अजून कांद्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा. लसूण तर आपण चिरून घातलेलाच आहे, पण आलं लसूण पेस्टही घालायची आपल्याला. आलं लसूण पेस्ट घातल्यावर 2 मिनटं परतून घ्यायचे, त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये 2 टोमॅटो मी बारीक बारीक होते ते कट करून घेतले, तेही उभेच असे कट करून घेतलेत. आता उन्हाळ्यामध्ये गॅस समोर उभा राहायला नको, तर असं हलकं फुलकं जेवण आपण बनवून खाऊ शकतो. तर अगदी खिचडी साधी सोपी पद्धत आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, 10 मिनिटात खिचडी तयार होते. याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे टोमॅटोही पटकन शिजला जातो. जास्त मसाल्याचाही आपण या खिचडीला वापर केलेला नाही. आता मीठ घालून परतून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि अर्धा चमचा एवढं आपल्या रोजच्या वापरातलं लाल तिखट घालून घेतले मी. हे बेडगी मिरची पावडरच आहे, कलरला आहे फक्त, याच्यात काही जास्त तिखटपणा नाही, कारण आपण याच्यात हिरवी मिरचीही घातली. आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त. हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचेत आणि आता आपण जे तांदूळ आणि डाळ धुवून ठेवलेलं आहे ते आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ घालून घेतल्यानंतर 2 मिनटं चांगलं तेलावर असं परतून घ्यायचं आणि नंतर याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं. खिचडी जेव्हा आपण बनवतो तेव्हा खिचडीमध्ये गरमच पाणी घालायचं. याच्यात अजून तुम्हाला जर भाज्या पाहिजे असेल तर घालू शकता, शिमला मिरची, बटाटा, वांग किंवा मटार, ह्यात सगळ्या भाज्या घालून ही खिचडी बनवू शकता.
आता आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये 2 चमचे दही. दही नसेल तर थोडंसं ताक घालायचं आहे, आंबूसपणा छान येतो आणि टेस्टही छान लागते खिचडीची. दही घातल्यावर हे सगळं अजून हलवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याच्यात गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी मी करून ठेवलं आहे. मोकळी खिचडी पाहिजे असेल तर थोडंसं पाणी कमी घालायचं आणि जास्त मऊ आणि चिकट पाहिजे असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं, म्हणजे छान मऊ आणि चिकट खिचडी होते. तर मी आता मला मऊ आणि चिकट पाहिजे खिचडी, तर मी जास्त पाणी घालणार आहे. तर याच्या तांदळापेक्षा दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे चिकट आणि मऊ खिचडी चांगली तयार होते. तर वरून अजून परत कोथिंबीर घातली मी आणि परत हलवून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त 2 शिट्ट्यांमध्ये खिचडी छान तयार होते. तर मीडियम गॅसवर याच्या 2च शिट्ट्या करून घ्यायच्यात. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करत जा. बघूया 2 शिट्ट्यानंतर बघा मस्त खिचडी मऊ आणि चिकट अशी झालेली, मस्त वास येतोय. हे बघा मस्त खिचडी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्त गरमागरम खिचडी, याच्यासोबत पापड, लोणचं किंवा दही किंवा कोशिंबीर, नुसता कांदा जरी असला तरीही छान लागते. हे बघा मस्त गरमागरम खिचडी तयार आहे. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा अशी खिचडी बनवू शकता. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.